नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वाद आस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी मस्त भन्नाट ह्या आधी तुम्ही कधी खाल्ली पण नसेल इतकी छान रेसिपी घेऊन येतो. ही रेसिपी केल्यानंतर कुणाला कळणार पण नाही याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला विसरू नका. तर इथं तर बघा माझ्याकडं शिल्लक राहिला किंवा शिळा भात होता. काल रात्री मी थोडा जास्त भात लावला होता, त्यातला हा भात शिल्लक राहिला. बऱ्याच वेळी आपल्या घरी शिळा भात किंवा शिल्लक भात उरतो, त्यावेळी आपण फोडणीचा भात किंवा दही भात किंवा भाताच्या वेगवेगळ्या रेसिपी करून खातो. पण आपण नेहमी नेहमी तोच तोच शिळा भात खायचं म्हणलं की सगळे अगदी कंटाळतात. अशा वेळी काय बनवायचा हा सगळ्यांनाच पडणारा अगदी मोठा प्रश्न आहे. तर मी आज तीच रेसिपी घेऊन आले. तर आता बघा हा जो शिळा भात आहे ह्यातला मी एक कप इतका हा भात बाजूला काढून घेतला. तुम्ही हवं तर याचं प्रमाण एखाद्या मोठ्या भांड्यानं किंवा छोट्या वाटीनं पण घेऊ शकता. हा जो आता आपण भात घेतलेला आहे तर तो आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हा भात बारीक असा वाटून घेणार आहोत. पाणी घालताना जास्त पाणी घालू नका, खूप पाणी झालं तर हा भात बारीक वाटला जात नाही, थोडीशी अखंड शीतं वगैरे उरण्याची शक्यता असते. तसं होऊ नये म्हणून मी अगदी थोडंसं पाणी घालून हा भात अगदी चांगला असा बारीक वाटून घेतलाय. तुम्ही तर बघू शकताय भात पण बघा अगदी चांगला असा बारीक वाटला गेलाय, कोणत्याही प्रकारची म्हणजे कणी वगैरे काही शिल्लक नाहीये. हा भात आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. जास्त पाणी वगैरे झालं ना तर भरपूर हे तयार होतं आणि त्यामुळे रेसिपी थोडी बिघडण्याची शक्यता असते. भात काढून झाल्यानंतर ह्यामध्ये बघा आपण ज्या वाटीनं भात घेतला तर त्याच वाटीने मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी इथं बघा मी तांदळाचं पीठ घेतलं. गव्हाच्या पिठामुळे चांगलं बाइंडिंग येतं आणि तांदळामुळे छान कुरकुरीतपणा येतो. एक चमचा मी जिरे घातले, पाच ते सहा कढीपत्त्याची बारीक चिरून घेतलेली पानं घातली, तीन ते चार हिरव्या मिरच्या बघा मी घेतल्या. तिखटाप्रमाणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. पाव चमचा मी चिली फ्लेक्स वापरते. चिली फ्लेक्स नसेल तुम्ही तर लाल मिरची पावडर पण वापरू शकता. चवीनुसार मीठ घालते. आता भात जो होता त्याच्यामध्ये पण मीठ होतं, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन मीठ घालायचं. आता हे सगळे जिन्नस घालून झाले की आता आपण हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण भात वाटताना थोडंसं पाणी घातलं होतं, त्यामुळं भाताला चांगलं मॉइश्चर सुटतं आणि त्यामध्ये ही पिठं अगदी छानपैकी मिक्स केली जातात. पण जर तुमचं बॅटर थोडंसं कोरडं वाटलं तुम्हाला तर थोडंसं पाण्याचा हपकारा मारून ह्याचा चांगला गोळा करू शकता. आणि जर तुमचं पीठ किंवा हे बॅटर थोडंसं जर मऊ किंवा सैलसर झालं असेल तर पुन्हा त्याच्यामध्ये एक चमचा गव्हाचं पीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ घालू शकता. आता माझं बघा इथं अगदी छान असा परफेक्ट असा गोळा मळून तयार झालेला आहे. आता हा गोळा थोडासा चिकट असतो, त्यामुळे थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि हा गोळा चांगला दोन ते तीन मिनिटं मळून घ्यायचा, त्यामुळे तो अजिबात हाताला चिकटत नाही.
ह्यामध्ये गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट आम्ही घेतलेलं आहे. आता हे पाण्याचा हात लावून चांगलं असं मळलं गेलेलं आहे, अगदी छान गोळा मळला आहे, फार जास्त घट्टही नाही आहे, फार जास्त पातळही नाही आहे. आता वरून आता आपण एक छोटा चमचा तेल घालणार आहोत आणि पुन्हा हे सगळं तेल ह्या पूर्ण ह्या पिठाला लावून घेणार आहोत. ही रेसिपी साधी सिंपल आहे आणि जेव्हा तुम्ही रेसिपी बनवून द्याल ना तेव्हा घरातल्या कोणाला कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण शिळा भात वापरला. इतकी मस्त लागते आणि चवीला तर अगदी खमंग लागते, त्यामुळे तुम्ही नक्की करा. सगळेजण अगदी आनंदाने एन्जॉय करत ही रेसिपी खातील याची मी तुम्हाला खात्री देते. तर गोळा बघा चांगला मळून तयार आहे. तर आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. गोळे करताना ते फार मोठे पण नाही आणि फार छोटे पण नाही, आपण जसे पुरीसाठी गोळे करतो ना तर अगदी तसेच मी गोळे करून घेतले. तर एक वाटी भातामध्ये साधारणपणे हे तेरा ते चौदा गोळे तयार होतात, त्यामुळे अगदी परफेक्ट आणि पोटभरीची पण रेसिपी तयार होते. सगळे गोळे बघा मी एक समान असे करून घेतलेत. एक समान गोळे झाले ना की आपली रेसिपी दिसायलाही अगदी छान सुंदर दिसते. आता इथं पोळपाट लाटण्यावरती एक मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. प्लास्टिकच्या कागदाला थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि हे तेल सगळीकडे छानपैकी अशा पद्धतीने पसरवून घेऊन हा जो गोळा आपण जो करून घेतला आहे तो गोळा अशा पद्धतीने ठेवून थोडंसं हाताला तेल लावून आता आपण हे थापून घेणार आहोत. जर तुम्हाला थापता येत नसेल तुम्ही अजून एक वरती प्लास्टिकची पिशवी ठेवून थोडंसं अलगद असं लाटण्यानं लाटून घेऊ शकता, पण मी तुम्हाला हातानं थापून दाखवते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तुम्ही ती पद्धत नक्कीच वापरू शकता. फार जास्त पातळ नाही बनवायचे आणि फार जास्त जाडही नाही, तर मीडियम अशा पद्धतीनं हे आपण थापून घेतले. छोट्या छोट्या आकारामध्ये दिसताना ते खूप छान दिसतात. तर आता हे पहिली जी पुरी आहे ती लाटून तयार झाले, तर ही काढून घेऊयात. आणखीन एक गोळा ठेवून आपण अशाच पद्धतीनं हाताला थोडंसं तेल लावून हे सगळं चांगलं असं पसरवून घेणार आहोत. ह्याआधी देखील आपण बऱ्याच वेळा भाताच्या वेगवेगळ्या रेसिपी बघितल्या होत्या, पण ही रेसिपी जेव्हा मी ट्राय केली होती किंवा माझ्या आजीनं मला दिली होती तेव्हा ती मला खूप आवडली होती. तर आजची रेसिपी माझ्या आजीची रेसिपी आहे. तुम्हाला पण तुमच्या आजीची कोणती रेसिपी आवडते हे पण मला कमेंट करून, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सगळ्या पुऱ्या थापून झाल्या तर गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापवून घ्यायचं, गॅस दोन मिनिटं मोठा ठेवायचा आणि त्यामध्ये आता ही ला थापून घेतलेली जी पुरी आहे ती अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून थोडंसं चमच्याने ह्याच्यावरती तेल सोडून हाताने अशा पद्धतीने प्रेस करायचं. त्यामुळे ही जी पुरी आहे ना ते अगदी छानपैकी फुगते, अगदी टम्म फुगली गेली की मग पलटून घ्यायची. छानपैकी डाग पडेपर्यंत ही पुरी तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर ह्याला बरेच जण भाताचे वडे म्हणतात, काही जण भाताची पुरी म्हणतात. प्रत्येक भागामध्ये याला नाव वेगळं आहे. बऱ्याच जणांनी आधी ही रेसिपी केलीही असेल, पण माझी आजी ही रेसिपी अशा पद्धतीने करते त्यामुळे मी तिची रेसिपी दाखवली. तुम्ही पण नक्की अशी ही भाताची जी पुरी किंवा वड्याची रेसिपी ती नक्की ट्राय करून बघा. दिसतानाच ते किती अगदी टेम्पटिंग आणि यम्मी दिसते बघा, कुरकुरीत होते. तुम्ही कोणत्याही भाजीसोबत किंवा अशीच खाऊ शकता.
अगदी टेस्टी लागते. बाकी सगळ्या ज्या पुऱ्या आहेत तर त्या देखील मी अशाच पद्धतीनं फ्राय करून घेते. सुरुवातीला दोन मिनटं गॅस मोठा ठेवायचा. छान पुरी फुगली गेले की गॅस मध्यम करून ही पुरी अगदी छान गोल्डन ब्राऊन रंगावरती ना तळून घेणार आहोत. अगदी टेम्पटिंग लागते. जेव्हा ही रेसिपी तुम्ही सगळ्यांसोबत सर्व कराल ना तेव्हा कोणाला कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण शिळ्या भाताचा वापर केला आहे. त्यामुळे जरूर ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि केल्यानंतर ती कशी झाली हे पण मला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. मी सगळ्या ज्या वड्या आहेत हे भाताचे वडे तर दह्यासोबत सर्व करते. गरमागरम तर अप्रतिम लागतात. आता सध्या बाहेर ना वारा सुटलाय, खूप थंडी आहे, त्यावेळी तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. अगदी टम्म फुगलेले हे वडे मस्त लागतात आणि जास्त तेलही पित नाहीत, त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की ही रेसिपी तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारामध्ये देखील शेअर करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर छान कमेंट्स पण करत चला. काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये लिहित चला. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन, जेणेकरून तुमच्या पूर्ण प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. आता मी एक तुम्हाला हा वडा तोडूनही दाखवते. तुम्ही बघू शकता वरच्या ना अगदी आवरण मस्त क्रिस्पी झाले आणि आतून ते अगदी छान सॉफ्ट झालेले आहे. चवीला तर भन्नाट लागते, कारण आपण जे सगळे पदार्थ वापरले ते अगदी खमंग वापरलेत. दह्यासोबत तर अप्रतिम लागते. तुम्ही हे वडे हवे तर चिकन किंवा मस्तपैकी अंड्यासोबत देखील सगळे सर्व करू शकता. ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कळवायला विसरू नका. लवकरच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.